नमस्कार. शेती, साहित्य आणि समाजसेवेला समर्पित असलेलं साधी माणसं हे आपल्या सर्वांचं लाडकं आणि आवडतं चॅनल. या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष सहर्ष आणि सहर्ष स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत कायम दुष्काळी असलेल्या जत तालुक्याच्या एका गावामध्ये, ज्याला गावसुद्धा म्हणता येणार नाही अशी ही एक वाडी आणि या वाडीचं नाव आहे कुलाळवाडी. आणि कुलाळवाडीमधल्या या माळरानावर खडकाळ जमिनीमध्ये एक नवीन असा आगळा वेगळा प्रयोग केलेला आहे आणि हा प्रयोग करणारा हा अवलिया यांचं नाव आहे काशीनाथ धडस. आणि यांनी या उजाड उन्हाळ माळरानावरती अगदी कष्टानं सतत वेगवेगळे प्रयोग करून चांगल्या पद्धतीची डाळिंब बाग फुलवलेली आहे. माळरानावरती प्रयोग वेगवेगळे करून सेंद्रिय पद्धतीनं अगदी खूप चांगल्या पद्धतीनं उच्च प्रतीची आणि जास्तीत जास्त दरानं मागणी आहे अशी डाळिंब बाग पिकवलेली आहे. तर आपण एक या बागेचा आढावा घेणार आहोत. त्यांनी कशा पद्धतीनं ही बाग फुलवली, काय कष्ट घेतलं, कशा प्रकारे नियोजन केलं आणि ही बाग सक्सेस करून दाखवली. काशीनाथ धडस हे पेशानं शिक्षक जरी असले, त्यांनी शिक्षकी शिक्षण जरी घेतलेलं असलं तरी नोकरीच्या पाठीमागं न लागता त्यांनी शेती करण्याचा निर्णय घेतला आणि अत्यल्प कमी पाऊस असताना सुद्धा कमी पाण्यावर सेंद्रिय पद्धतीनं एक आगळा वेगळा चांगला प्रयोग त्यांनी यशस्वी करून दाखवलेला आहे. आणि जत तालुक्यासाठी, महाराष्ट्रासाठी आणि येत्या आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी हा एक आगळा वेगळा प्रयोग करून दाखवलेला आहे. आणि हाच प्रयोग सर्व शेतकरी बांधवांना एक मार्गदर्शक व्हिडिओ म्हणून आपण दाखवत आहोत. तर चला एक आढावा घेऊया. सर, पहिल्यांदा आपलं नाव, गाव आणि शिक्षण सांगा, सर्व शेतकरी बांधवांना कळू द्या.
नमस्कार, माझे नाव काशीनाथ महादेव धडस, गाव कुलाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माझे शिक्षण एम ए बी एड झालेलं आहे, पण नोकरीचा विषय नोकरी सोडून मी शेतीमध्येच प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. यासोबतच मी एल आय सी एजंट म्हणून सुद्धा काम करतो. हे डाळिंब बाग सुरुवातीला आम्ही सुद्धा करत होतो, पण बऱ्याच वेळा कसं व्हायचं, तेलकटनं तर जायचं, कुजवा जायचं, असं व्हायचं. मग दोन वर्षापासून आमचे जुजारपूरचे प्रगतशील शेतकरी सदाशिव चौगुले यांच्याशी योगायोगानं गर्जे सर आमच्या कुलाळवाडी शाळेतील होतकरू शिक्षक गर्जे सरांनी त्यांची गाठ घालून दिली आणि दोन वर्षापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या पद्धतीने उत्पन्न घेत आहोत.
सध्या ही जे झाडं आहेत ह्या झाडाची संख्या किती आहे आणि क्षेत्र किती आहे?
हे बारा सात बाय दहा या अंतरावर लागण केलेलं आहे. टोटल झाडं एक हजार आहेत. अडीच हेक्टरच्या आसपास हे पूर्ण क्षेत्र आहे.
बरं, ह्या झाडाची वाण म्हणजे आपण जे जात म्हणतो ना, ती जात कोणती आहे?
हे ह्याला फुले भगवा पण म्हणतात आणि केशर पण म्हणतात.
केशर म्हणतात. आता सध्या ही एक हजार झाडं आहेत तुमची, तरी यामध्ये किती टन डाळिंब निघेल ह्या वर्षी, ह्या सीझनला आता सध्या?
ह्या सीझनला सर्वसाधारणपणे वीस ते बावीस टन उत्पन्न निघाल असं आमची अपेक्षा आहे.
बावीस टन. बरं, आता सध्या म्हणजे बागेत मागणी चालू आहे, व्यापारी येऊन गेलेले आहेत. साधारण कमीत कमी किती रेटनं आणि जास्तीत जास्त किती रेटनं बाग म्हणजे मागणी आहे?
सध्याच्या चालू रेटला थोडे रेटमध्ये वाढ होत असल्यामुळं रोजच्या रोज रेट बदलत चाललेला आहे. गेल्या आठवड्यात ह्या हाच माल एकशे सत्तरनं झाड खाली या पद्धतीने मागत होते, म्हणजे फूट आणि पंक्चर सोडून.
मागितलं.
पण आता सध्या आजचा जर रेट बघितला तर हे माल दोनशे ते अडीचशेच्या रेंजमध्ये जाईल अशी अपेक्षा आहे.
बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी सध्या मागणी आहे दोनशे ते दोनशे दहा दोनशे वीस पर्यंत म्हणजे व्यापारी मागत आहेत आणि ही शेतकऱ्यांना अगदी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे. याच्या पुढे आम्ही शेतकरी बांधव सर्वजण जाणून घेऊ शकतो की यामध्ये तुम्ही सेंद्रिय पद्धतीनं कशा प्रकारे वापर केला किंवा शेणखत किती वापरलं, रासायनिक किती टक्के वापरलं आणि सेंद्रिय किती टक्के वापरलं, आणि शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की सेंद्रिय पद्धतीनं बाग सक्सेस चांगली होते का रासायनिक पद्धतीनं कोणतं कसं प्रमाण वापरावं, याबद्दल काय सांगाल?
आम्ही जवळजवळ म्हणजे सत्तर टक्के सेंद्रिय पद्धतीचा वापर यावर्षी केलेला आहे.
बर,
सेंद्रिय म्हणजे देशी जनावरांचं पूर्ण कुजलेलं शेणखत, त्याला एक महिना म्हणजे भट्टी लावून त्यामध्ये एक दहा टक्के मळी मिसळून, साखर कारखान्याची कच्ची मळी मिसळून ते पूर्ण असं मिक्स करून ढीग मारून ठेवलं होतं, पाणी मारून.
शेणखत. बर बर मिक्स. हं
आणि त्यानंतर एक महिन्यानंतर ते प्रति झाड एक कॅरेट म्हणजे जवळजवळ वीस ते पंचवीस किलो या पद्धतीनं खोल खड्डा मारून एकाच ठिकाणी दोन्ही झाडाच्या मध्ये दिलेला आहे आणि त्यावरच पाणी सोडलेलं आहे.
हं बर बर हं
आणि त्याच्यासोबत देशी गायचं शेण प्रति दोनशे लिटर पाण्याला एक वीस ते तीस किलो असं कुजवून प्रत्येक एक दोन वेळा आळवणी केलेलं आहे.
बर, चालेल चालेल. आणि आता डाळिंब बाग म्हटलं की सर्व शेतकरी बांधवांना उद्भवणारा एक प्रश्न आणि याचं शंभर टक्के उत्तर सापडलेलं नाही असा डाळिंबावरचा रोग म्हणजे तेल्या, आणि तो सहजासहजी कंट्रोल करणं शेतकरी बांधवांना खूप कठीण जातं. तर या तेल्या रोगासाठी आपण काय उपाययोजना केली किंवा कोणत्या औषधाची आपण फवारणी केली ती सर्व शेतकरी बांधवांना थोडं मार्गदर्शन करावं.
तेलकटसाठी आम्ही पूर्वीपासून बोर्डो, कॉपर सल्फेट ह्या फवारणीबरोबरच आलटून पालटून आलटून पालटून बाहुबली या कंपनीचे बाहुबली नऊशे नव्याण्णव हे सुद्धा एक दोन तीन स्प्रे केलेला आहे आणि त्याचा सुद्धा रिझल्ट बऱ्यापैकी आलेला आहे.
बर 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 हे बाहुबली नऊशे नव्याण्णव दाखवा शेतकरी बांधवांना, दाखवा असं पूर्ण.
हे बाहुबली नऊशे नव्याण्णव हे बाहुबली नऊशे नव्याण्णव
म्हणजे याचा स्प्रे घेतलेला आहे तुम्ही आणि तेलासाठी तुम्हाला एक नंबर चांगला रिझल्ट आलेला आहे.
हो, घेतला. हा, हे पण रिझल्ट चांगला आलेला आहे.
ठीक आहे. दुसरी एक बाब म्हणजे या तुमच्या कुलाळवाडी गावामध्ये कुलाळवाडी पॅटर्न म्हणून आता सध्या पूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. सध्याचे लोकप्रतिनिधी गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून कुलाळवाडी हा पॅटर्न म्हणून महाराष्ट्रभर शब्द गेला. याच्या अगोदर कुलाळवाडी पॅटर्न म्हणून गर्जे सरांच्या माध्यमातून कुलाळवाडीची एक वेगळी ओळख आहे, भाकरीची शाळा म्हणून.
सुरू.
आणि कुलाळवाडी पॅटर्न गर्जे सरांच्यामुळं आता सध्याचे लोकप्रतिनिधी माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्यामुळं कुलाळवाडी पॅटर्न आपल्या महाराष्ट्रभर गाजतोय. आणि इथून पुढं मला आशा आहे साधी माणसं या चॅनलमधून सुद्धा कुलाळवाडी पॅटर्नचा तिसरा माणूस कोण असेल गर्जे सर गोपीचंद पडळकर यांच्यानंतर, तर तो म्हणजे काशीनाथ धडस असतील असं मला वाटतं. याबद्दल काय म्हणाल?
नाही, तसं काय मी म्हणू शकत नाही, पण खरी सुरुवात कुलाळवाडी पॅटर्नची गर्जे सरांनी सुरुवात केली आणि त्यांची पहिल्यांदा गावामध्ये एक सुद्धा वृक्ष वगैरे नव्हते, वृक्ष लागवडीपासून त्यांनी सुरुवात केली. परत लोकांना बाहेरचे जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्या गाठी भेटी घालून दिल्या. आता ह्या डाळिंबसाठी खरं म्हणलं तर ते जुजारपूरचे प्रगतशील शेतकरी सदाशिव चौगुले यांची गर्जे सरांनी आम्हाला भेट घालून दिली. त्यामुळं ही बाग आता या पद्धतीनं त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
मार्गदर्शनाखाली चालू आहे. पाण्याचा नियोजनाचा एक खूप मोठा आणि चांगला प्रश्न या डाळिंब शेतीबाबत असतो. तर पाण्याचं नियोजन या भागात कमी पाऊस पडतो. हा जतचा पूर्व भाग, जत हा दुष्काळी, कायमच कमी पाऊस पडतो आणि विशेष म्हणजे जतच्या या पूर्व भागामध्ये त्याच्यापेक्षा कमी पाऊस पडतो. तर तुमच्या बागेमध्ये मला दिसलं की बऱ्याच सांगोला भागामध्ये किंवा मंगळवेढा भागामध्ये किंवा ज्या ठिकाणी डाळिंब बागा आहेत त्या भागामध्ये जे बागेच्या मधलं अंतर जे आहे ते पूर्णपणे स्वच्छ केलेलं असतं किंवा त्यामध्ये नांगरणी केलेली असते. तर तुमच्या या भागात बागेमध्ये त्यामध्ये मध्ये कुठेही नांगरणी केलेली मला दिसत नाही, ते गवत तसंच ठेवलेलं असतं आणि दोन्ही झाडाच्या मध्ये एकच ड्रीप टाकून त्याच्या वाटे पाणी दिलं जातं आणि उन्हाळ्यात सुद्धा त्या ड्रीपवर तुम्ही ते पालापाचोळ्यानं गवतानं झाकता, मल्चिंग केल्यासारखं म्हणजे नैसर्गिक मल्चिंग केलेलं ते जाणवलं.
मल्चिंग
तर याबद्दल काय सांगाल किंवा शेतकऱ्यांना काय माहिती द्याल?
म्हणजे बाग धरल्यानंतर प- वारंवार जर आपण भांगलन वगैरे केले तर त्याची लहान मुळ्या ज्या असतात तो तुटतात आणि बरेच जीवाणू झाडासाठी जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के मित्रकीड आहेत आणि दोनच टक्के शत्रुकीड आहेत.
हो, बरोबर.
मग ते दोन किड मारण्यासाठी आम्ही ते गवत कापाय, तणनाशक मारायचा जर प्रयोग केला तर पूर्ण ते अठ्ठ्याण्णव टक्के मित्रकिड्यांची सुद्धा अं, म्हणजे नास नासधूस होऊन जाते.
शत्रू हो, नासधूस होऊन जाते,
मग त्यापेक्षा गवत हे झाडासाठी आवश्यकच आहे. गवत जमिनीवर अं, झाडाच्या खाली असल्यामुळं जमिनीपासून जी वाफ निघते ती फळाला लागू देत नाही, त्यामुळे माल एकदम चांगला क्लिअर राहतो असं आमचं तर ठाम मत आहे.
लागू देत नाही, थांबत.
हम्म.
म्हणजे काशीनाथ धडस यांचं म्हणणं असं आहे की आपण दोन्ही झाडाच्या मध्ये जे अंतर ठेवतो त्यामध्ये जे गवत आहे ते न काढता आपण जर या वाढव वाढवलं ठेवलं तसंच तर मित्र किडींचा आपल्या बागेला चांगला फायदा होतो आणि जे उन्हापासून उन्हाळ्यामध्ये जास्त पाण्याचं बाष्पीभवन होतं ते रोखलं जातं.
म्हटलं तर दोन वेळा ब्रश कटर
मुळ्यांच्या वाढीसाठी पण ते आवश्यक आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हवेतील आर्द्रता शोषून घेतो मुळीला.
हवेतील आर्द्रता शोषून मुळीला देतं. आणि प्रयोगशील शेतकरी यासाठी आम्ही त्यांना पहिला शब्द वापरला की ते स्वतः शिक्षक असून ते मुलांचे जरी शिक्षक नसले तरी झाडांचे शिक्षक झालेले आहेत असं आम्हाला या मुलाखतीतून दिसून आलं. तर आम्हाला या मुलाखतीद्वारे खूप छान वाटलं. सर्व शेतकरी बांधवांना सुद्धा हा व्हिडिओ आम्ही पोहोचवू. शेवटी एक काय सल्ला द्याल की असं उत्पन्न घेण्यासाठी एवढं मोठं बाग असेल की असे फळ असतील, फळाची साईज असेल, खूप मोठी साईज असेल, ही एवढी मोठी अशी खूप मोठी साईज आहे, कलर आहे, चकाकी आहे आणि मुळात म्हणजे तेल्या नाही. या अशा सर्व चांगलं उत्पन्न येण्यासाठी एक महत्त्वाचा आणि सर्व शेतकरी बांधवांना आपले बांधव म्हणून एक चांगला सल्ला म्हणून कशा पद्धतीनं साधारण बाग करावी, कसं नियोजन करावं पहिल्यापासून आणि शेवटपर्यंत एक थोडक्यात साधारणपणे माहिती द्या.
शेतीमध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय पद्धतीचा वापर करावा, म्हणजे शेणखत जास्त अं, वापरावा असं माझं तर ठाम मत आहे.
वापरावा, रासायनिक खताचा वापर कमी करावा,
आपण डायरेक्ट पण रासायनिक खताचा वापर कमी करून चालत नाही. स- सेंद्रिय पद्धतीची वाढ करत करत रासायनिकची कमी करायची आणि ते आपल्या आरोग्यास सुद्धा पोषक आहे.
कमी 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 करत. पोषक आहे, पोषक
कारण असं जर आपण पूर्णपणे झाडावर जर केमिकलचा वापर पूर्णपणे करत गेलो तर भविष्यात आपला सुद्धा पंजाब व्हायला काय वेळ लागणार नाही.
वेळ लागणार नाही.
हां, हम्म, दिल्ली व्हायला वेळ लागणार, कारण मग त्यासाठी शक्यतो प्रत्येकाने सेंद्रिय पद्धतीचा म्हणजे शेणखताचा वापर जास्तीत जास्त करणे, ते बी शेणखत डायरेक्ट न टाकता म्हणजे बाहेर काढून त्याला त्यामध्ये पूर्ण सुकवून कुजवून शेणखत वापरावं.
पंजाब व्हायला म्हणा किंवा दिल्ली व्हायला वेळ लागणार नाही, हे नक्की. काढून सुकवून कुजवून खत तयार करून.
डायरेक्ट शेणखत टाकलं तर मग ते आणि झाडास हानिकारक आहे.
हो.
जसं आपण कच्चा अन्न खाल्ल्यानंतर आपल्याला काय परिणाम होतात होतात का नाही, त्या पद्धतीने मग ते शिजवून का खातोय आपण, म्हणजे लवकर पचन व्हावं.
परिणाम हो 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 बरोबर.
मग असं शेणखत सुद्धा जर कुजवून झाडाला टाकलं तर ते लवकर शोषून घेतात मुळा त्याच्या. म्हणजे
धन्यवाद. या ठिकाणी आज काशीनाथ धडस यांनी खूप छान पद्धतीनं बाग पिकवलेली आहे आणि या मुलाखतीद्वारे, आढाव्याद्वारे सर्व शेतकरी बांधवांना एक चांगला संदेश, मार्गदर्शन केलेलं आहे. आणि अजूनही काही बागेबद्दल मार्गदर्शन हवं असल्यास मुक्काम पोस्ट कुलाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ही काशीनाथ धडस प्रगतशील प्रयोगशील सेंद्रिय शेती करणारे शेतकरी आहेत.
नंबर.
तर आपण संपर्क साधू शकता, त्यांची बाग पाहू शकता. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, सेंद्रिय माहितीसाठी साहित्य समाजसेवा याला वाहिलेलं साधी माणसं हे चॅनल पाहत राहा. धन्यवाद. ग्राउंड रिपोर्टर कॅमेरामन संतोष गेजगेसह साधी माणसं.
नमस्कार.
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.
नमस्कार.